अकोले तालुक्यातील राजूर शहरात भानामतीच्या संशयित प्रकारानं घरभर तंत्रमंत्रांचे साहित्य, खड्डे आणि भानामतीचा प्रकार सुरू असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार गुप्तधन शोधण्यासाठी काही इसमांनी तंत्रमंत्र करून घरात खड्डे घेतल्याची घटना घडली आहे. याची माहिती नागरिकांनी पोलिसांना दिल्यानंतर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा सुरू आहे. या प्रकरणात 3 इसमांचा सहभाग असल्याचं समजतंय. हे सर्वजण दुसऱ्या तालुक्यातील असल्याचीही प्राथमिक माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर गावात विविध अफवा पसरल्या आहेत. राजूरमधील या घटनेमुळे अंधश्रद्धा आणि भानामतीच्या प्रकारांबद्दल चर्चा रंगू लागली आहे. राजूर पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाला असून पंचनामा करायचं काम सुरू आहे, तसेच गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. राजूरमध्ये तंत्रमंत्र करून गुप्तधन शोधण्याचा प्रयत्न. अकोले तालुक्यातील राजूर शहरात भानामतीचा संशय. या भानामतीचा प्रकार सुरू असल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार गुप्तधन शोधण्यासाठी काही इसमांनी तंत्रमंत्र करून घरात खड्डे घेतल्याची घटना घडली आहे.